मित्रांनो नमस्कार. बाळूमामाच्या नावानं चांगभलं. बाळूमामाचे दर्शन या यूट्यूब चॅनलवरती आपल्या सर्व बाळूमामाच्या भक्तांचं स्वागत आहे. ठीक आहे, तर सर्वांनी लाईव्हच्या माध्यमातून मामांचं दर्शन घ्यावे. चांगभलं चांगभलं चांगभलं. श्री सद्गुरू संत बाळूमामाच्या नावानं चांगभलं. नाश्ता पाणी चहा झाला का मित्रांनो? माझ्या बाळूमामाच्या भक्तांनो, माझ्या मित्रमंडळो, सर्वांनी तुमच्या मोबाईलवरती मामाचा फोटो दिसतोय, लाईक करा, कमेंट करा, सबस्क्राईब करून बेल आयकॉनचं बटन दाबा मित्रांनो, जेणेकरून मामांची सर्व माहिती तुमच्या यूट्यूबपर्यंत पोहोचेल. तसेच मी माझ्या लाँग व्हिडिओमध्ये मामांची सर्व माहिती सोडलेलीच आहे. ठीक आहे, ती सर्व जाऊन पाहावे. ठीक आहे, तर चांगभलं चांगभलं चांगभलं. श्री सद्गुरू संत बाळूमामाच्या नावानं चांगभलं. ओम बाळू मामाय नमः. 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 श्री सद्गुरू संत बाळूमामाच्या नावानं चांगभलं. मित्रांनो, लाईव्हच्या माध्यमातून तुम्हाला दर्शन घ्या सर्वांनी. तर तुमच्या मोबाईलच्या स्क्रीनवरती मामाचा फोटो दिसतो आहे, तर सर्वांनी लाईक करा, कमेंट करा. कमेंटच्या माध्यमातून तुमचे प्रश्न मला सांगू शकताय, कमेंटच्या माध्यमातून आपण बोलू शकतोय मित्रांनो. आणि तुमच्या मोबाईलच्या स्क्रीनवरती मामांचा फोटो दिसत आहे, तर सर्वांनी कमेंट मोबाईल दर्शन घ्यावे त्या फोटोचं, लाईक करा मित्रांनो. चांग भलं, चांग भलं, चांग भलं.
श्री सद्गुरू संत बाळूमामाच्या नावानं चांग भलं. मित्रांनो, मामांचं नामस्मरण रोज करत जावा मनापासून. मामाचा फोटोला हार घालत जावा, मामाचे फोटो धुवून मामाच्या फोटोला हार घालत जावा, रोजच्या रोज पूजत जावा, जेणेकरून मामांचे दर्शन तुम्हाला रोजच्या रोज भेटेल. ठीक आहे, तर सर्वांनी आपल्या घरामध्ये स्वतःच्या मामाचा फोटो आणून ठेवा, मामांचे दर्शन घेत जावा, मामांचे पारायणे बोलत जावा. सर्व काही माहिती मी माझ्या यूट्यूब चॅनलच्या लॉंग व्हिडिओला मी सोडलेली आहे मित्रांनो, तर सर्वजण तिथे पाहावी. लॉंगच्या व्हिडिओच्या माध्यमातून मी सर्व मामांचे चमत्कार, मामांचे सर्व माहिती, सर्व काही मी सोडलेले आहे. तर आता आपण आरती बोलूया. आरती सर्वांनी ऐका मित्रांनो. ठीक आहे. जय देव जय देव जय बाळू मामा, आरती वाळू तुझ कौशल्या धामा. जय देव जय देव जय बाळू मामा, धनगर कोल्ह्याचा उद्धार झाला. अवतरले संत अक्कोळ गावाला, बालपणी त्यांनी चमत्कार केला. दर्शन भोजन थाळीला जय देव जय देव जय देव जय बाळू मामा. जय बाळू मामा. मेंढ्या पाळीती राखती उन्हातानात, मुक्या जनावरांना अमार प्रीत. नीती नियमालावे कमी नाही खोत, उन्मत्ताला मामा शासन करीत. गोसावी रूपात देवदूत आले, मामांची त्यांनी सत्व पाहिले. अवघड विहिरीचे पाणी पाजता, अवघड विहिरीचे पाणी पाजता, आशीर्वाद देवी प्रसन्न होता. जय देव जय देव जय बाळू मामा, आरती वाळू तुझ कौशल्या धामा. दिनदुबळ्यांना मामा राक्षणी देती, निपुत्रिकाला मामा संतान देती. कोण्या रोग्याला औषधी होती, भंडाऱ्याचा महिमा वर्णाव किती. जय देव जय देव जय बाळू मामा, आरती वाळू तुझ कौशल्या धामा. पृथ्वी तलावावर मामांची सत्ता, देणी वचन आपल्या भक्ता. आदमापुरी क्षेत्री समाधान घेता, संपूर्ण दर्शनी भक्तांना देता. दीनदुबळ्यांना मामा राक्षणी अती, निपुत्रिकाला मामा संतान देते. कोण्या रोग्याला औषध देते, भंडाऱ्याचा महिमा वर्णाव किती. ठीक आहे, तर चांग भलं, चांग भलं, चांग भलं मित्रांनो. आरती आपण आता केलेली आहे मामांची. तर असेच रोज मित्रांनो मामांची आरती बोलत जावा. ठीक आहे, तर मित्रांनो, जो कोण नवीन आहे चॅनलला तर चॅनलला माझ्या कमेंट करा, सबस्क्राईब करा, सबस्क्राईब करून बेलाईकचं बटन दाबा मित्रांनो. चांग भलं, चांग भलं, चांग भलं. श्री सद्गुरू संत बाळूमामाच्या नावानं चांग भलं. मित्रांनो, आयुष्यात सगळी साथ सोडतील ना, मामा कधीच तुमची साथ सोडणार नाहीत, लक्षात ठेवा. संकटकाळी फक्त मामांचं नाव तुमच्या तोंडामध्ये घ्या, तुमच्या मुखात घ्या, त्या संकटमुक्त होचला तुम्ही. कारण मित्रांनो, तुम्ही मामांचं नाव तुम्ही सतत घेतलं तर तुमच्या काय प्रॉब्लेम्स असतील, तुमचे काय समस्या असतील त्या दूर होतील, लक्षात ठेवा. शास्त्रकळे नाम असे संपादाही अंगे वस, शास्त्रकळे नाम असे संपादाही अंगे वस, तरी संप्रदाया विना नसे कवना गती. म्हणून बाळूमामा वारकरी नित्य जाती पंढरपुरी आगगाडीची यात्रा. मित्रांनो, बाळूमामा आपले आगगाडीवरून पंढरपूरची यात्रा करायची, हे ह्याचा अर्थ होतो. मामा म्हणतात, जगाकडून कधी अपेक्षा करू नकोस आणि माझ्याकडून कधी अपेक्षा सोडू नकोस. जो स्वप्नांना उमेद देतो तो परिस्थितीवर लढण्याचं भारी देतो. मित्रांनो, चांग भलं, चांग भलं, चांग भलं. श्री सद्गुरू संत बाळूमामाच्या नावानं चांग भलं. ठीक आहे मित्रांनो, तर सर्वांचा नाश्ता चहा पाणी झाला का? कमेंटमध्ये सांगा तुम्ही. चांग भलं, श्री सद्गुरू संत बाळूमामाच्या नावानं चांग भलं. असेच तुम्हाला विचार ऐकण्यासाठी मित्रांनो चॅनलला लाईक करा, जेणेकरून म्हणजे सबस्क्राईब करून बेलाईकचं बटन दाबा, जेणेकरून मी सर्व माझी माहिती माझ्या यूट्यूबला लवकरात लवकर सोडेल, तेवढ्या लवकर तुमच्या यूट्यूबपर्यंत पोहोचेल. त्यासाठी सबस्क्राईब करून बेलाईकचं बटन दाबा. बाळूमामा सांगतात मित्रांनो, जेव्हा तुम्ही एकटे असाल तेव्हा तुमच्या विचारावर नियंत्रण ठेवा आणि जेव्हा लोकांमध्ये असाल तेव्हा तुमच्या शब्दावर नियंत्रण ठेवा. म्हणजे तुमचे वाद होणार नाहीत. तुम्ही तुमच्या शब्दावरती, तुम्ही तुमच्या तोंडावरती नियंत्रण ठेवले तर तुमचे वाद होणार नाहीत, लक्षात ठेवा. हे मामांचे विचार होते. ठीक आहे, लक्षात असू द्या मित्रांनो, देवाला आणावं लागतं. ईश्वर संत स्वतःच्या इच्छेने येत असतात आणि स्वतःच्या इच्छेने जात असतात. मित्रांनो, संतांची निर्मिती आणि संतांचा जन्म कोणाच्या पण घरी होत नसतो, लक्षात ठेवा. संत आहेत म्हणून तर आपल्याला देवाची भक्ती माहिती झाली, संतांमुळेच आपल्याला देव माहिती झाली. तसेच मित्रांनो, संत नसते तर आपल्याला देवाची माहिती माहीतच नसते, लक्षात ठेवा सर्वांनी. माझ्या बाळूमामाच्या भक्तांनो, माझ्या सर्व प्रिय माझ्या मित्रांनो, सर्वांनी हे लक्षात ठेवावे. वाईट कर्म करणं तुला वाटत असेल मित्रांनो, वाईट कर्म करून तुला वाटत असेल बाळूमामा मला साथ देत आहेत, तर हा तुझा भ्रम आहे मित्रा. फक्त तू ही तुझी वेळ आहे एवढंच. चांग भलं, चांग भलं, चांग भलं. श्री सद्गुरू संत बाळूमामाच्या नावानं चांग भलं. मित्रांनो, सर्वांनी एवढं लक्षात घ्यावं, वाईट कर्म आपण जरी केलं, वाईट कर्म करून आपण बाळूमामाची भक्ती करायला लागलो, देवाची भक्ती करायला लागलो, तरी तुला वाटत असेल की बाबा हे सर्व आपल्या पाठीमागं आहेत, आपल्याला साथ देत आहेत, भक्ती करत आहोत. भक्ती करूनसुद्धा आपण वाईट कर्म करत असेल तर मामा म्हणतात हे हा तुझा भ्रम आहे, लक्षात ठेवा. चांग भलं, चांग भलं, चांग भलं. श्री सद्गुरू संत बाळूमामाच्या नावानं चांग भलं. जपतात भक्त सदा तुझाच मंत्र, तुझे चरणी निरत असे पवित्र, जयघोष होतोय तुझाच सर्वत्र राहील. श्री बाळूमामा प्रसन्न. दुःख आहेत थोर सोसून बघ, चिमूटभर दुःखाने कोसळू नकोस, दुःखाचा डोंगर पचवून बघ. श्री बाळूमामाच्या नावानं चांग भलं. ओम बाळूमामाय नमः. ओम बाळूमामाय नमः. ओम बाळूमामाय नमः. ओम बाळूमामाय नमः. आयुष्याच्या वाटेवर खूप काटे असतात मित्रांनो. आयुष्यात तुम्हाला जन्मल्या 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 तुमच्या आयुष्याच्या वाटेवर खूप त्रास असतो, खूप त्रास आपल्याला सहन करावा लागतो. पण देतात ते सावरतो कोण? जय बाळूमामा. शीतलताई, जय बाळूमामा. सर्वांचा नाश्ता झाला का? उत्तम दादा नमस्कार. तेच आपले बाळूमामा सांगतात की जन्मल्या जन्मल्या आपल्यांच्या स्वतःच्या वाटेवर, सगळ्यांच्या वाटेवर खूप काटे असतात, खूप दुःखे असतात. पण देता देता सावरलं पाहिजे, त्याच्यावर कंट्रोल केलं पाहिजे, त्याचा शांती केली पाहिजे, त्याच्यावर म्हणजे आपलं संयम ठेवला पाहिजे. म्हणजेच आपल्या सर्वांचे काटे दूर होतील, सगळे प्रॉब्लेम्स दूर होतील. आणि त्यात आपले बाळूमामांची जर भक्ती आपण केली, बाळूमामांचा नमस्कार केला, बाळूमामांचे पारायणे वाचले, बाळूमामांचे उपवास पकडले, उपवास धरले, तर मित्रांनो आपल्या सर्व काटे, आपल्या सर्व आयुष्यातील दुःखे दूर होतात. कारण मी सांगतोय म्हणून विश्वास ठेवा माझ्यावरती. माझ्या आयुष्यातील सर्व काटे, दुःख बाळूमामांच्या कृपेने सगळं गेलेलं आहे. लक्षात ठेवा माझ्या बाळूमामाच्या भक्तांनो, माझ्या प्रिय बाळूमामाच्या भक्तांनो. चांग भलं, चांग भलं, चांग भलं. श्री सद्गुरू संत बाळूमामाच्या नावानं चांग भलं. <clears throat> मित्रांनो, चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनचं बटन दाबा. ज्यांच्या मनी बाळूमामांचे विचार असतात तो मित्रांनो कधीच कोणापुढे झुकत नसतो. कारण बाळूमामांचे विचार इतके स्वच्छ असतात, इतके प्रामाणिकपणे असतात, इतके पटणारे असतात, त्यामुळे ते आपले बाळूमामाचे भक्त कोणाच्या पुढे झुकत नसतात, लक्षात ठेवा. ज्याच्या अंगामध्ये बाळूमामाची नीती असते त्याला कशाचीच मित्रांनो भीती वाटत नसते, कोणालाच ते भेट नसतात, कारण बाळूमामांची कृपा त्याच्या पाठीमागे असते. ज्याच्या मनामध्ये, ज्याच्या डोक्यामध्ये मामांची मूर्ती दिसते, मामांची मूर्ती असते, त्याचीच होईल जगभर कीर्ती, त्याचीच होईल जगभर कीर्ती. म्हणून सांगतो मित्रांनो, मामांचा जप करत जावा. मामांचा जप कसा करायचा असतो? ओम बाळू मामाय नमः, ओम बाळू मामाय नमः असा तुम्ही दिवसातून 108 वेळा मामांचा जप करत राहत जावा. 100% तुम्हाला मामा दर्शन देण्याचं काम करतील. मित्रांनो, बाळूमामाचे दर्शन या यूट्यूब चॅनलवरती आपल्या सर्वांचं स्वागत तर आहेच. तर सर्वांनी तुमच्या मोबाईलच्या स्क्रीनवरती मामांचा फोटो दिसतोय, तर सर्वांनी लाईक करा, कमेंट करा. कमेंटच्या माध्यमातून तुम्ही तुमची समस्या मला सांगू शकताय. जेवढे मला जमेल तेवढे मी तुम्हाला सर्वांना माझे समस्याचं समाधान कसे करायचं मी तुम्हाला सांगेन. ठीक आहे. तर चांगलं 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 श्री सद्गुरू संत बाळूमामाच्या नावानं चांगलं. बाळूमामा स्वतः देहरूपाने होते तेव्हा मित्रांनो ऐका सर्वांनी म्हणलं, बाळूमामा जेव्हा देहरूपाने म्हणजे माणसाच्या रूपाने होते त्या टायमाची ही कथा सर्व भक्तांसाठी दिलेला एक नियम आहे. त्यांनी काय सांगितलं आहे बघा, देवळाच्या निमित्ताने जेव्हा मामा जिवंत होते ना तेव्हा त्यांनी सांगितलं होतं, बाबा आता माझे हे लोक देऊळ बांधणार, माझे मंदिर बांधणार. त्यावेळी काय सांगितलं होतं मित्रांनो, माझं देऊळ बघतो म्हणून तुम्ही पावती बुक करणार, गोरगरीब राबून प्रपंचा निकट मीठ होईल, म्हणून रुपये 2 रुपये मिळवतात ते तुम्ही गोळा गोळा करून माझं देऊळ बांधणार, हे मला चांगलंच माहीत आहे. त्याच्यापैकी तुम्ही दिलीप दादा आम्हीही बाळूमामाला जातो, काय फरक पडेना. दिलीपमध्ये नमस्कार दादा. दिलीप दादा, गाव कोणतं तुमचं? कधीपासून जात आहे बाळूमामाला?
तुमचे काय प्रॉब्लेम्स सांगा मला. कधीपासून जात आहे? मनापासून भक्ती करत जावा. जप करता का रोजच्या रोज? मामांच्या नावाचा जप करता का? ओम बाळू मामाय नमः, ओम बाळू मामाय नमः. रोजच्या रोज तुम्ही सलग एक महिना करून बघा. नुसतं जाऊन काय म्हणजे कसं आहे, मनापासून तर तुम्ही जात असेल, भक्ती करत असेल तेवढ्या पुरतंच. फक्त तुम्ही मामांचा जप करत जावा. फक्त 2 महिने जप करा मामांचा, तुमच्या जीवनात बघा, मला सांगशीला. करता जप? मामांच्या मेतक्यामध्ये गेलतं का? मेतक्यामध्ये मेतक्याच्या खांबाची मिठी मारा जरा जाऊन, तिथे दर्शन घ्या, मामाच्या समाधीचं दर्शन घ्या. हां, करत जावा, जप करत जावा, फरक पडेल. तुमची देव परीक्षा बघत आहे. तुम्ही कितपत देवांना मानताय, कितपत तुम्ही जप करताय हे बघत आहे. तुम्ही फक्त जप करत जावा, मनापासून करत जावा, भक्ती मनापासून. जर रविवारी मामाचा उपवास धरत जावा. श्वेता ताई नमस्कार. चांग भलं बाळूमामाच्या नावानं चांग भलं. जप करत जावा दादा तुम्ही रोजच्या रोज. लोकरेवाडीला जाताय काय? ठीक आहे, ठीक आहे, एक नंबर. जात जावा रोजच्या रोज तुम्ही, म्हणजे तुमची देव परीक्षा बघतोय बाळूमामा, प्रत्येकाची परीक्षा बघत असतोय, कर्म पण बघत असतोय त्याचं. त्यामुळं कर्म चांगले ठेवा. ठीक आहे, तर सर्वांनी चांगल्या पद्धतीने तुम्हाला दर्शन भेटेल, लक्षात ठेवा. कारण मला तर फरक पडला आहे बघा, म्हणून तर मी आता यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून सर्वांना माहिती सांगत आहे. माझ्या जीवनात फरक पडलेला आहे म्हणून सांगतोय सर्वांना. तुम्ही सर्वांनी जप करून चांगले मन स्वच्छ ठेवा. ठीक आहे. चांग भलं बाळूमामाच्या नावानं चांग भलं. श्री सद्गुरू संत बाळूमामाच्या नावानं चांग भलं. सर्वांनी दिलीप दादा जप करत जावं बरं का मनापासून. तुम्ही करत राहा बघा, तुम्हाला एक दिवस फरक जाणवेल. मी सांगतोय म्हणून करत जावा. श्वेताताई, श्वेताताई कोणतं गाव तुमचं? तुम्हाला अजून जायचा वेळ भेटना. गाव कोणतं तुमचं? दिलीप दादा ठीक आहे, ठीक आहे, बरोबर, धन्यवाद. ऐका, तुम्ही जप करत राहावा सारखं, जोपर्यंत तुम्हाला ते हळूहळू जाणवते हो, लगे लगे फरक नाही जाणवत आपल्याला. एकदमच तूप खाल्लं की रोप येत नसतं, त्या हळूहळू आपल्या जीवनामध्ये फरक पडत असतो, पण ते सर्व ते आपल्याला वाटत नाही.
दिलीप दादा धन्यवाद धन्यवाद. चांग भलं बाळूमामाच्या नावानं चांग भलं. सबस्क्राईब करून बेल आयकॉनचं बटन दाबा. मी सगळी माहिती माझ्या बाळूमामाची, आपल्या सर्व बाळूमामांची मी लॉंगच्या व्हिडिओमध्ये सोडलेली आहे. लाईक करा, सबस्क्राईब करून बेल आयकॉनचं बटन दाबा, जेणेकरून माझे सर्व बाळूमामाचे व्हिडिओ वगैरे तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोचतील. ठीक आहे. चांग बरं. मी ठाणे येथे राहते. मी दिव्यात राहतोय. मी मुंबईमध्ये राहतोय. मी जॉबला आहे. बाळूमामांच्या कृपेनेच जॉब लागलेला आहे मला. श्वेताताई, मी ठाणे येथे आहे. मी ठाणे येथे आहे. ठीक आहे. मी दिव्यात राहतो ताई. गाव कोणतं? ओम बाळूमामाय नमः. ओम बाळूमामाय नमः. मालवण. ठीक आहे, ठीक आहे. मी इथे सांगलीच आहे. मी ठाणे कणकवली. मी दिवामध्ये राहतो. नमस्कार ऋग्वेद गायकवाड. ऋग्वेद दादा हाय, बोला. सर्वांनी चॅनलला सबस्क्राईब करा. सबस्क्राईब करून बेलाईकचं बटन दाबा. बेलाईकचं बटन कशासाठी तर सर्वांपर्यंत माहिती लवकरात लवकर पोहोचेल त्यासाठी. चांग भलं. मी येतोय आधीमध्ये लाईव्हला येत असतोय. मामांची सर्व माहिती सांगत असतोय. सर्वांनी ऐकावी ते, मामांची भक्ती करावी मनापासून. चांग भलं, चांग भलं, चांग भलं. श्री सद्गुरू संत बाळूमामाच्या नावानं चांग भलं. चला मित्रांनो, जेवण नाश्ता चहा कोणाकोणाचा झाला कमेंट करून सांगा. तुमच्या मोबाईलच्या स्क्रीनवरती मामांचा फोटो दिसतोय, तर सर्वांनी चॅनलला लाईक करा, मामांच्या फोटोला लाईक करा, सबस्क्राईब करून बेल आयकॉनचं बटन दाबा, जेणेकरून मामांची सर्व माहिती तुमच्यापर्यंत, तुमच्या यूट्यूब चॅनलपर्यंत पोहोचेल. मी चेंबूरला घटल्यात गेली होती. अच्छा अच्छा, मला ते घटला वगैरे घटला माहीत नाही हो.
कारण मला आता 2 वर्ष झालं नाही इथे येऊन, कारण चेंबूरला मी जास्त जात नाही, त्यामुळे मला तिथलं काही एवढं माहीत नाही. बोला, लाईक करा सर्वांनी, सपोर्ट करा चॅनलला. चांग भलं. बाळूमामाचं सतत नाव घेत जावा सगळ्यांनी, रोजच्या रोज नामस्मरण करत जावा मित्रांनो, माझ्या बाळूमामाच्या प्रिय भक्तांनो. ठीक आहे, तर सर्वांनी लाईक करा, चॅनलला सपोर्ट करा. तुमचे प्रॉब्लेम्स तुम्ही सांगा, जप करत जावा रोजच्या रोज.
मौसी कहीं क्या घर?
हाँ, मौसी गई. हाँ, गई, गाँव गई. हाँ, गाँव गई. अब आने वाली है, मौसी नहीं आने वाली.
बहुत
हाँ.
मैडम आने वाली है.
हाँ, मैडम आने वाली है. 10 दिन में आएगी.
चांग भलं मित्रांनो, बोला सर्वांनी चॅनलला लाईक करा, सपोर्ट करा, सबस्क्राईब करा. चांग भलं, चांग भलं, चांग भलं. श्री सद्गुरू संत बाळूमामाच्या नावानं चांग भलं. सतत नाव घेत जावा मामांचं. मित्रांनो, सर्वांना माझा नमस्कार. चला भेटूया आपण नंतर आता. ठीक आहे, बाय बाय.